हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण गावामध्ये इज्जत वाढवायची खरी पद्धत इथे सांगणार आहे. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी एक छोटी विनंती, असे उपयोगी आणि वास्तववादी व्हिडिओ पाहायला मिळावेत म्हणून चॅनेलला सबस्क्राईब करा. गावामध्ये इज्जत कशी वाढवायची, पूर्ण मार्गदर्शक स्क्रिप्ट. गावामध्ये इज्जत म्हणजे फक्त पैसा, पद किंवा मोठं घर नाही. गावात खरी इज्जत मिळते ती माणुसकी, शब्दांची किंमत, वागणुकीची शिस्त आणि कामाची प्रामाणिकपणा यामुळे. आज आपण अशाच पायऱ्या पाहणार आहोत ज्या पाळल्या तर हळूहळू तुमची ओळख समजदार आणि विश्वासू, आदरणीय व्यक्ती म्हणून तयार होते. एक, गावात बोलण्यात संयम ठेवा, शब्द मोजून वापरा. गावात माणसाची ओळख आधी त्याच्या बोलण्यावरून होते. जो माणूस कमी बोलतो पण योग्य वेळी योग्य शब्द वापरतो त्याची किंमत जास्त असते. कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही, अफवा पसरवायच्या नाहीत, रागात बोलायचं नाही. लक्षात ठेवा, शब्द बाहेर गेल्यावर परत येत नाही. एक चुकीचं वाक्य हे वर्षानुवर्षांची इज्जत खराब करू शकतं. दोन, वचन पाळण्याची सवय लावा. तुम्ही कुणाला शब्द दिला असेल तर तो पाळलाच पाहिजे. उद्या येतो म्हटलं तर खरंच या, काम करून देतो म्हटलं तर पूर्ण करा. गावात सर्वात मोठी संपत्ती म्हणजे विश्वास. एकदा विश्वास गेला की पुन्हा मिळवायला वर्षे लागतात. तीन, स्वच्छ चरित्र आणि सवयीनं इज्जत वाढते. दारू, भांडण, गैरवर्तन, शिवीगाळ या सवयी गावात नाव खराब करतात. जो माणूस शांत, सुसंस्कृत आणि शिस्तीत राहतो त्याच्याकडे लोक आदराने पाहतात. तुमचं वागणं असं ठेवा की तुमच्या नावावर आई-वडील, कुटुंब आणि समाजाला अभिमान वाटला पाहिजे. चार, मोठ्यांचा मान आणि लहानांवर प्रेम. गावात इज्जतीचा एक मोठा नियम, मोठ्यांना आदर आणि लहानांना आधार. वडीलधाऱ्यांना नमस्कार, अनुभव असलेल्या लोकांचा सल्ला ऐका, लहान मुलाशी प्रेमाने बोला. हा साधा नियम पाळला तर तुमच्याबद्दल आपोआप चांगली प्रतिमा तयार होते. पाच, कामात प्रामाणिकपणा ठेवा. शेती, नोकरी, व्यवसाय, मजुरी काहीही कामे असो, मन लावून करा. अर्धवट काम, उशीर, आळशीपणा हे सगळं गावात पटकन पसरतो. जो माणूस हा कामाचा आहे अशी ओळख बनवतो त्याची इज्जत कायम टिकते. सहा, स्वतःचा अभिमान जपा आणि स्वाभिमानही जपा. इज्जत वाढवायची म्हणजे कुणाच्या पुढे लाचार व्हायचं नाही, कुणाच्या गोष्टीसाठी मान खाली घालू नका, गरज नसताना कुणाची खुशामत करू नका. शांतपणे, सुसंस्कृतपणे पण ठामपणे उभं राहणं हेच खऱ्या स्वाभिमानाचं लक्षण आहे. सात, गावासाठी काहीतरी करा. फक्त स्वतःपुरतं जगू नका. स्वच्छता मोहिमेत मदत करा, कार्यक्रमात हातभार लावा, अडचणीतल्या माणसाला मदत करा. लोक ते लक्षात ठेवतात. तुमचं नाव फक्त स्वतःसाठी जगणारा नाही तर सगळ्यांसाठी उपयोगी असं होतं. आठ, पैशाचा माज नको, शहाणपणाची किंमत ठेवा. पैसा असेल तर ठीक आहे, पण माज असेल तर इज्जत नाही. श्रीमंतीपेक्षा माणुसकी जास्त महत्त्वाची आहे. गावात अनेक श्रीमंत लोक असतात, पण लोक आठवतात ते चांगल्या मनाचे लोक. पुढचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे इथे व्हिडिओ स्किप करू नका.
नऊ, वादात मध्यस्थी करणारा बना. गावात भांडण होतातच, पण जो माणूस भांडण वाढवतो त्याला लोक टाळतात. जो माणूस समजूत काढतो तो आदरणीय बनतो. शांतपणे ऐकणं, दोन्ही बाजू समजून घेणं, तोडगा काढणं हे गुण इज्जत वाढवतात. दहा, स्वतःचं व्यक्तिमत्व घडवा. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे तुमचं चालतं बोलतं ओळखपत्र आहे. स्वच्छ कपडे, नीटनेटकी भाषा, शिस्तबद्ध जीवन या सगळ्या गोष्टी मोठा परिणाम करतात. अकरा, शिक्षण आणि ज्ञानाचा आदर करा. फक्त डिग्री नव्हे तर समजूतदारपणाचा महत्त्वाचा आहे. वाचन, नवीन गोष्टी शिकणं, अनुभवातून शहाणपण वाढवणं यामुळे तुमच्याशी बोलायला लोक उत्सुक असतात. बारा, अहंकार टाळा. थोडं यश मिळालं की माणूस बदलतो, पण लक्षात ठेवा, अहंकार इज्जतीचा सर्वात मोठा शत्रू आहे. जमिनीवर राहा, साधेपणा ठेवा, नम्रपणा ठेवा. तेरा, कुटुंबाची इज्जत जपा. तुमचं वागणं फक्त तुमच्यावर नाही तर संपूर्ण कुटुंबावर परिणाम करतं. तुमच्यामुळे लोक तुमच्या घराचं नाव घेतात हे लक्षात ठेवा. शेवटचा मुद्दा तर खूपच महत्त्वाचा आहे. तो जर तुम्ही मिस केला तर तुम्ही लाईफ बद बरबाद होऊ शकते. म्हणून शेवटचा मुद्दा हा स्किप करू नका. चौदा, वेळेचं महत्त्व ओळखा. वेळ पाळणारा माणूस विश्वासार्ह वाटतो. मीटिंगला वेळेवर जा, कामाला उशीर टाळा, काम वेळेत पूर्ण करा. वेळ म्हणजे शिस्त आणि शिस्त म्हणजे इज्जत. पंधरा, स्वतःला सतत सुधारत राहा. आज चांगले आहात पण उद्या अजून चांगले व्हा. चूक झाली तर माफी मागा, सुधारणा करा, शिकत राहा. जो माणूस बदलायला तयार असतो त्याची किंमत कधीच कमी होत नाही. सोळा, दिखावा टाळा, साधेपणा स्वीकारा. महागडे कपडे, मोठे शब्द, खोटा रुबाब हे सगळं तात्पुरतं आहे. खरी इज्जत साधेपणात असते. सतरा, संकटात खंबीरपणे उभे राहा. सुखात नव्हे, सुखात सगळेच असतात, पण अडचणीत जो माणूस खचत नाही, जबाबदारी घेतो, तोच खरा मजबूत असतो. गावात असे लोक कायम लक्षात ठेवले जातात. अठरा, ईर्ष्या नाही, प्रेरणा घ्या. दुसऱ्यांचं यश पाहून जळण्यापेक्षा शिका. तो काय करू शकतो तर मी पण करू शकतो हा विचार ठेवा. एकोणवीस, प्रामाणिक कमाईला महत्त्व द्या. शॉर्टकटने मिळालेली इज्जत टिकत नाही. घाम गाळून मिळालेली कमाई आणि नाव दोन्हीही कायम राहतं. वीस, स्वतःला उदाहरण बनवा. लोकांना उपदेश देण्यापेक्षा स्वतः तसं वागा. तुमचं वागणं पाहून लोक शिकतील. हीच खरी लीडरशिप आहे. आणि शेवटचा संदेश म्हणजे गावामध्ये इज्जत एका दिवसात मिळत नाही. ती रोजच्या छोट्या सवयींनी, प्रामाणिक वागणुकींनी, शांत स्वभावाने आणि समाजासाठी काहीतरी करण्याने तयार होते. आजपासून ठरवा, मी माझ्या शब्दांनी किंमत वाढवणार, मी माझ्या वागणुकीने लोकांचं मन जिंकणार, मी माझ्या कामाने माझी ओळख बनवणार. हीच खरी इज्जत आहे, हीच खरी ओळख आहे.
नाव कमवायचं, नावडं नाही. गावात दोन प्रकारची माणसं असतात, एक नाव कमावणारी आणि दुसरं नावडं होणारी. तुमचं नाव जेव्हा कुणाच्या तोंडातून निघेल तेव्हा आदराने निघालं पाहिजे, भीतीने किंवा चिडीने नाही. म्हणून प्रत्येक वागणुकीत स्वतःला विचारा, यामुळे माझी किंमत वाढेल की कमी होईल? बावीस. गुपित ठेवायला शिका. कुणी तुमच्यावर विश्वास ठेवून काही सांगितलं तर तो बाहेर जाऊ देऊ नका. गुपित पोटात ठेवणारा माणूस विश्वासू मानला जातो आणि विश्वासू माणसाची इज्जत आपोआप वाढते. स्त्रियांशी आदराने वागा. आई, बहीण, पत्नी, मैत्रीण, शेजारीण, प्रत्येक स्त्रीशी आदराने बोला. टोमणे, टिंगल, वाईट नजर हे सगळं माणसाची इज्जत शून्यावर आणतं. जो स्त्रियांना सन्मान देतो त्याला सन्मान इज्जत देते. चोवीस. सार्वजनिक ठिकाणी सभ्य वागणूक ठेवा. चहाची टपरी, बसस्टँड, ग्रामपंचायत, कार्यक्रम कुठेही असलात तरी तुमचं वागणं नीट असलं पाहिजे. मोठ्याने ओरडणं, शिव्या, भांडणं हे सगळं लोक लक्षात ठेवतात आणि नाव खराब करतात. पंचवीस. राजकारणात अडकू नका. समजूतदारपणा राहा. गावात गटबाजी असतेच, पण प्रत्येक वादात उडी मारणारा माणूस शेवटी एकटाच पडतो. समतोल राहा, सगळ्यांशी नीट वागा, तुमचं वजन वाढेल. सव्वीस. तुमचं काम बोलू द्या. जास्त जाहिरात नका करू. मी हे केलं, मी ते केलं असं ओरडून सांगू नका. शांतपणे काम करा. लोकच तुमच्याबद्दल बोलतील आणि ते बोलणं इज्जतीचं असेल. सत्तावीस. मदत करताना दिखावा नको. एखाद्याला मदत केली की फोटो, स्टेटस, जाहिरात हे सगळं टाका. मनापासून सर्व टाळा, कारण मनापासून केलेली मदत लोकांच्या मनात खोलवर बसते. अठ्ठावीस. चूक कबूल करण्याआधी ताकद ठेवा. चूक झाली तर माफी मागायला लाजू नका. उलट लोक म्हणतात, हा माणूस प्रामाणिक आहे. हट्ट, अहंकार आणि मगरुरी माणसाला खाली आणते. एकोणतीस. बोलण्याआधी विचार करा. एक सेकंद थांबून विचार करा आयुष्यभराची इज्जत वाचवू शकते. भावनेत वाहून गेलेला माणूस चुकतो. शहाणा माणूस थांबतो, विचार करतो, मग बोलतो. तीस. तरुणांसाठी उदाहरण बना. लहान मुलं आणि तरुण तुमच्याकडे बघत असतात. तुम्ही काय करता, काय असं बोलता, कसं राहता हे सगळं ते शिकवतात. म्हणून स्वतःला रोल मॉडेल बनवा. एकतीस. गरिबाची थट्टा करू नका. आज तुमच्याकडे आहे, उद्या नसेलही. कोणाच्याही परिस्थितीची खिल्ली उडवू नका. नम्रपणा आणि संवेदनशीलता ही गावात इज्जत वाढवते. बत्तीस. आपल्या मातीशी नातं ठेवा. शहरात राहा किंवा मोठे बना, पण गाव, माणसं, संस्कार विसरू नका. जो माणूस आपल्या मातीशी जोडलेला असतो त्याचं वजन वेगळंच असतं. तेहतीस. नकार द्यायला शिका. चुकीच्या गोष्टींसाठी नाही म्हणण्याची हिंमत ठेवा. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात स्वतःची इज्जत घालवू नका. चौतीस. सगळ्या संकटात लोकांना सोडू नका. ज्यावेळी सगळे दूर जातात त्यावेळी तुम्ही जवळ उभे राहिलात तर ते लोक आयुष्यभर लक्षात ठेवतात. हीच खरी इज्जत आहे. पस्तीस. स्वतःची मर्यादा ओळखा. कुठे बोलायचं, कुठे गप्प बसायचं, कुठे थांबायचं हे ज्याला कळतं तोच खरा समजूतदारपणा आहे. गावामध्ये इज्जत ओरडून मिळत नाही, ती शांतपणे कमवावी लागते. रोजच्या छोट्या कृतींनी, नीट वागणुकींनी, स्वभावांनी आणि माणुसकीने. आज ठरवा, मी लोकांच्या तोंडात नावासाठी नाही तर मनात जागा बनवण्यासाठी जगणार.
जर हा पार्ट तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा वास्तव बोलणारा कंटेंट हवा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, भावांना, गावातल्या तरुणांना शेअर करा.